हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण एका छान जागेवर आलेलो आहे, एक स्पेशल जागेवर आलेलो आहे, तो म्हणजे पेरूची वाडी. नाशिकचं फेमस स्पॉट आहे हा. चला मी तुम्हाला पुढच्या पण काही गोष्टी दाखवते.
चल पेरू.
हे बघा, हे एंट्रीसाठी आता मस्त.
बघा आता एंट्री चालू आहे पेरूच्या वाडीची.
पहिली तुळशी माता, दर्शन घ्या सगळ्यांनी. इकडे लोक खाताय आता.
तेव्हा इकडे मिसळ खात आहे. ए ऋतू,
हे बघा, आता आपण पेरूच्या वाडीमध्ये ॲनिमल्स, बर्ड वगैरे बघायला येतोय. तुम्ही पण सगळ्यांनी बघा.
पण त्यांच्यासाठी खाणं.
ताजा ताजा भाजीपाला आहे हा. <laughs> हो, हे बघा जिजू साले बसले आता, मस्त सायकल चालवताय <laughs> पेरूच्या वाडीत. याच सायकलवर घरी जाणार आहे आता आम्ही. <laughs> झोका वगैरे खेळून झालं आमचं, आता आम्ही चाललो वरती. आमचा चकुला पळतोय. हे बघ किती छान पाणी आहे, <laughs>
वॉटर बोट आहे का ग?
किती छान पाणी बघा.
आपण मस्त बोट मध्ये पण बसणार आहोत.
आता आपण बर्ड्स बघ. सॉरी सॉरी, थांबा थांबा, तुमचं स्टॉप देते. गाय पण आहे, गाय. हे बघ ऋतू, इकडे ये, ऋतू इथे इथे इथे. हे बघ गाय, पाय गाय, गाय बघ. हात लाव गायला, हात लाव. काहीच करणार नाही, मारणार नाही.
पहिलं दर्शन कशात?
इथे ना आपल्याला हातावर पण घेऊ देतात बर का.
हा, जाऊ ना पुढे, थांब. हा ते ब्लॅक वाला ते
ए ओरडतय बघ ते. हे काय आहे राहुल पण?
टर्की म्हणतात बेसिकली याला. Turkey, Guinea fowl,
जीजू, इथं जॉन आहे म्हणजे काहीतरी खतरनाकच आहे.
you know Guinea fowl,
इथं डॉक्टर झटका आहे.
हे काय आहे ग?
हे काय doctor झटकाय का?
Guinea fowl, पान कोंबडी.
हा ओके, मी मोठं म्हणत होते त्याला. पान कोंबडी ही,
डॉक्टर झटका आहे तो.
आणि हे काय आहे?
ही कोंबडी ही साधी आपली.
हे पण कोंबडीचाच प्रकार आहे. नाही, कोंबडीचाच प्रकार आहे. इकडे व्हाईट पॉलिश म्हणतात तिला.
हा कोण आहे बे शेमडे?
आणि हे काय आहे?
बकरी
बकरी वेगळी छोट्या शिंगाची.
ए बकरे, बकरे, अय बकरे,
बुनार गोटे, बुनार गोटे.
ए असं नाही बोलायचं तुला, इंग्लिश मीडियमला जातो ना,
असं नाही बोल.
बकरी,
असं शिकवता का?
ए हे बघ किती छान आहे ऋतू, हे बघ, हे बघ किती छान आहे.
हे बघ,
त्याला सांगा नाव इथे ते सांग, जिजू सांगते ना त्याला काय काय नाव आहे.
सिल्वर तूर,
बेकच गो.
आपल्यामध्ये कितूर म्हणता काय? कितूर.
तितर तितर.
ते एन्जॉय करताय.
खातात लोक याला माहिती आहे ना.
ए स स स स स. ए राहुल, हे बघ सशाचे अंडे.
हे कुठे?
सशाला अंडे असतात.
ते वेगळे.
कोंबडीचे अंडे बी, ते सशाचे अंडे कधीपासून यायला?
मला येते ना चष्मा माझा वाला.
कबूतर जा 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 कबूतर जा.
तू घातला आहे ब्लॅक वाला.
का असं मग त्या एक सास आहे.
इकडे बघ, ब्लॅक वाला आहे बघ.
थांब बाजूला होय त्यांचे फोटो. हे बघा सरड्या आहे, गिरगिट केवढा मोठा आहे बघा.
ओ बावड्या बावड्या.
कुचकू कुचकू सशा ऐ.
आलोय नाशिकला पण आता पक्षी बघतोय मस्त. इथं चुलीवरची मिसळ, गुळाची जिलेबी सगळं खाणार आहे मस्त आम्ही. तुम्ही पण या खायला.
ऋतू ऋतू ए ऋतू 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 ऋतू.
आणि ब्लॉग टाकणार आहे, लाईव्ह मध्ये पण दाखवणार आहे. ते बघ, पॅरेट बोलतो, पॅरेट. ए पॅरेट बोलतोय ऋतू, त्याला बोलायला.
कबूतर बघा किती आहे खाली.
बघा किती छान आहे बघ कबूतर.
ए हे बघ, हे काय, हे बघा किती छान आहे.
आहे का?
जीजू इकडे या ना.
किती किती छान आहे.
ते पोपट
सोन्याचा तितर आहे हा, गोल्ड गोल्ड प्रेझेंट.
नमस्कार मीनाक्षी ताई, नमस्कार.
ऐका ना, बसत का हातावर?
माझ्या लाईव्ह
नाही, पोपट नाही बसत आता.
मग कोणच्या बसत्या?
डायरेक्ट हातात देतो तो फोटो काढायला.
हो हातात देत होते, इथं देत नाही. ते तिथे वाटत, तिथे तिथे तिथे.
मुलीची आणि जावायची अॅनिव्हर्सरी आहे, तर आलो एन्जॉय करायला. मस्त इथं मिसळ आहे, चुलीवरची जिलेबी आहे गुळाची.
ए शहामृग बघा, शहामृग.
पक्षी बघतोय.
शामृगाचा शामृगाचा शामृगाचा.
बघा किती मोठी
ऋतू टर्टल आहे बर का, टर्टल
टर्टल.
टर्टल काय म्हणायचं?
टर्टल.
टर्टल.
ए पण तो चालत नाहीये.
अमेरिकन स्लायडर टर्टल
ते जुजू काय सांग?
कुठे
खेकडा नाही, क्रॅब.
खेकडी, क्रॅप क्रॅप, खेकडीला क्रॅप म्हणता इंग्लिश मध्ये. ते बघ, ते टर्टल आहे ना त्याच्या शेजारी बसलेलं आहे, ब्लॅक ब्लॅक.
कुठे पण? ए हा थांब ना, अजून पण येतात. थांब ना, हातावर बसतो का?
तिकडे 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 हातावर देताय. चल
हा
चल ना ऋतू, इकडे ये तू.
कुठं हातावर देते?
काय इथं पॅरेट, त्याला बोलायला, ऋतू बोलायला, ऋतू.
ऋतू ऋतू नाही नाही, बाहेर ना बोलणारे पण आहेत ना.
नाही त्यांना बोलायला नाही शिकवलेलं.
ऋतू ऋतू.
हॅलो, चला आता मिसळ खाऊया आपण. तर बर्ड वगैरे सगळं पाहून झालेलं आहे आणि आता मिसळ खाऊया. मिसळ खायला गर्दी बघा किती, क्राऊड बघा किती एकदा. बघा आपण पेरूच्या वाडीत आलेलो आहे. पेरूच्या वाडीचा मेनू आणि आम्ही हे बघा सगळे आता आलो आहे. थोड्या वेळात मिसळ येणार, लस्सी येणार.
ते काय बोलता बघा हो.
हाय करा सगळ्यांनी. ऋतू,
हाय.
हात कर ना खाली राहून, हात कर राहून. हा मम्मी.
मिसळ खायची आता. हो, मस्त मिसळ खायला या.
सगळ्या पेरू मिसल पेरूची लस्सी प्यायला, आईस्क्रीम.
हा, पेरूची लस्सी.
हे बघा, आपली मिसळ आली आहे.
आहे ना, आणतील ते तुम्हाला.
हे बघा, हा तिखट रस्सा, हा फिक्का रस्सा आणि इथे तरी. या सगळ्यांनी खायला, मस्त एन्जॉय करायला.
वाढून आपण मागून घेऊ पुढे वाढू.
हे बघा मिसळ.
चला आता झाली पेरूची वाडी बघून, मस्त एन्जॉय केला, मिसळ खाल्ली, आईस्क्रीम खाल्लं पेरूचं आणि
लस्सी, ज्यूस.
ज्यूस, गुळाची जिलेबी, चुलीवरची मिसळ, खूप छान होतं सगळं. बोटिंग वगैरे सगळं केलं आहे. तर चला आता बाय, चाललो घरी, बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.